तुझीच मी अशीही भाग पन्नास. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की ते कोणी केलं असेल हे सगळं कट कारस्थान? तुझा कोणावर डाऊट आहे का? प्रिया त्याच्याकडे बघत म्हणाली. हो, आरव म्हणाला. कोणावर आहे? कोण आहे तो? प्रियाने विचारलं. अंश, अंश देशमुख, आरव क्षणाचाही विलंब न करता म्हणाला. आता पुढे. व्हॉट? काय बोलतोयस तू हे आरव? प्रिया चेअरवरून उठून उभी राहत चिडून म्हणाली. आजूबाजूचे लोक दोघांकडे बघत होते. खरं तेच बोलतोय मी, आणि तू बसून शांतपणे बोलू शकतेस. एवढं ओरडायची काही गरज नाही, लोक बघताय, आरव शांतपणे म्हणाला. मी तुझ्यावर विश्वास करते म्हणून तू अंशबद्दल मला काहीही बोलून भडकवतोस का? प्रिया परत चेअरवर बसत रागात म्हणाली. हे बघ स्वीटी, मी खरं तेच बोलतोय. हे सर्व अंशने केलंय, आरव म्हणाला. तू खोटं बोलतोयस आरव, माझा अंश असं काही करणार नाहीये, प्रिया विश्वासाने म्हणाली. स्वीटी प्लीज विश्वास ठेव. आपलं लग्न झालं नाही ते फक्त अंशमुळे. त्यानेच मला लग्नातून किडनॅप केलं होतं, आरव तिला समजावत म्हणाला. आरव, तुला काहीतरी गैरसमज झाला आहे. अंशने काही नाही केलं, प्रिया म्हणाली. तुला कसं सांगू स्वीटी, अगं इतकी वर्ष तो आला नाही आणि अचानक आपल्या लग्नाच्या काही दिवस आधी आला, किंवा त्याच दिवशी आला म्हटलं तरी चालेल. मग माझं अचानक गायब होणं, अंशचं तिथे अचानक येणं आणि तुझ्याशी लग्न करणं, बघ विचार करण्यासारखी गोष्ट आहे, आरव म्हणाला. तसं प्रिया विचारात हरवली. काय खरं आणि काय खोटं समजत नव्हतं. एक मन म्हणत होतं अंश असं काही नाही करणार, तर दुसरं मन म्हणत होतं अंश तुला त्रास देऊ शकतो, हर्ट करू शकतो, तर लग्न पण त्याने काहीतरी प्लॅन करून केलं असणार. तिला ते दिवस आठवले. असंही त्याने त्रासच जास्त दिला होता. तिचं मन बडबडलं.
स्वीटी, तू ठीक आहेस ना? ती काहीच बोलत नाही म्हणून आरव तिच्या टेबलवरच्या हातावर हात ठेवत म्हणाला. हो हो मी ठीक आहे, प्रिया भानावर येत म्हणाली. स्वीटी, आरव बोलणार तर. आरव मी निघते, मला जायला हवं, प्रिया चेअरवरून उठत म्हणाली. स्वीटी, कॉफी तर घेऊन जा, आरव म्हणाला. नको आरव, लेट होतोय, येते मी, प्रिया म्हणाली. ओके, आरव पण चेअरवरून उठत म्हणाला. बाय. प्रिया तिच्या डोळ्यातलं पाणी अडवत त्याला हलकं हसून पाहत म्हणाली. बाय, आरव म्हणाला. प्रिया त्याला बोलून दोन पाऊल पुढे गेली तसं तिचा तोल गेला आणि ती खाली पडणारच असते की आरव पटकन पुढे येऊन तिचा हात पकडतो आणि तिला स्वतःजवळ खेचतो. खेचल्यामुळे प्रियाचे हात आरवच्या खांद्यावर येतात. ती तशीच आरवला पकडून उभी राहते. ती घट्ट डोळे मिटून उभी असते तर आरव तिचा निरागस चेहरा पाहत होता. एक व्यक्ती दोघांचे फोटो क्लिक करते आणि हसतच तिथून निघून जाते. प्रिया आपण पडले कसे नाही म्हणून हळूच डोळे उघडून बघते तर आरव एकटक तिच्याकडे बघत होता. Thank you, ती पटकन त्याच्यापासून दूर होत बोलते आणि तिथून निघून जाते. आरव ती नजरेआड होईपर्यंत तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत होता. प्रिया कॅफेतून बाहेर येऊन रिक्षाला हात दाखवते. काहीच वेळात एक रिक्षा तिच्या समोर येऊन थांबते. ती ॲड्रेस सांगून रिक्षात बसते. रिक्षाचालक रिक्षा चालू करून निघतो. तिच्या मागून आलेला आरव ती गेली तिकडे बघून त्याची कार स्टार्ट करून निघून जातो. प्रिया रिक्षात बसून विचारात हरवली होती. तिला आरवने सांगितलेलं आठवत होतं. ती विचार करत होती. अंशला ती आरवला बोललेली भेटलेली कधीच आवडत नव्हतं. तो तिला आरवशी बोलू देत नव्हता. त्याचं हेच कारण असेल ना की मी जर आरवला भेटले तर तो मला सत्य सांगेल, म्हणूनच अंश मला आरवला बोलू भेटू देत नव्हता. एक मन म्हणत होतं अंशने हे सर्व कटकारस्थान नाही केलं, तर दुसरं मन म्हणत होतं अंश तुला त्रास देऊ शकतो, तुझ्यावर जबरदस्ती करू शकतो, तर कटकारस्थान पण करू शकतो. पहिलं मन, नाही, तो तुझ्यावर प्रेम करतो प्रिया, त्याने असं नाही केलं. आठव, ह्या काही दिवसात किती बदललाय तो, तुझी किती काळजी करतो, तुझ्यावर प्रेम करतो तो. दुसरं मन, प्रेम नाही करत तो तुझ्यावर, खोटी काळजी, खोटं प्रेम होतं ते तुला फसवण्यासाठी, तुझ्या भावनांशी खेळण्यासाठी केलेला दिखावा.
हे सर्व ऐकून तिने कानावर हात ठेवला आणि इतक्या वेळ आवरलेलं डोळ्यातलं पाणी झरझर गालावर ओघळू लागलं. तिला असं रडताना रिक्षाचालकांनी मिररमधून पाहिलं. त्यांना विचित्र वाटलं, पण ते काही बोलले नाहीत. काहीच वेळात रिक्षा थांबला. प्रिया अजूनही तिच्या विचारात हरवली होती. मॅडम, पोहोचलो. रिक्षा चालकांनी तिला आवाज दिला. तसं ती भानावर आली आणि आजूबाजूला पाहिलं. समोरच अंशचा मोठा बंगला होता. तिने पटकन डोळे पुसले, स्वतःला नॉर्मल करून खाली उतरली आणि पैसे देऊन पटकन गेटमधून आत निघून गेली. रिक्षा चालकांनी तिला जाताना पाहिलं आणि रिक्षा स्टार्ट करून निघून गेली. प्रिया आत आली तर समोर करण आणि साची तयार होऊन बसलेले होते. प्रियाने वरवर हसून दोघांना पाहिलं आणि सोफ्यावर येऊन बसली. वहिनी, कुठे गेली होती तू? पूर्ण घरभर शोधलं मी तुला, तुझा पत्ताच नाही. दुपारपासून मी तुझी वाट बघत बसलोय. आता बघ संध्याकाळ झाली. प्रिया बसली तशी करणची बडबड सुरू झाली. ओय बुलेट ट्रेन, जरा दमाने घे. आत्ताच आली ती बिचारी, पाणी तरी पिऊ दे, मग सुरू हो तू. साची उठून प्रियाला पाणी देत म्हणाली. ए साची, तुला माझ्यासोबत बाहेर यायचं आहे ना, मग गप्प बस. करण तिला लूक देत म्हणाला. तसं साचीने तोंड वाकडं केलं आणि गप्प बसली. हां, तर वहिनी, कुठे गेली होती तू? करणने साचीला इग्नोर करत प्रियाकडे वळत तिला विचारलं. करण, ते माझं बाहेर जरा काम होतं म्हणून गेली होती. तू आराम करत होता म्हणून तुला सांगितलं नाही. प्रिया नजर चोरत डोळ्यातलं पाणी अडवत म्हणाली. ओके वहिनी, पण बाहेर जायचं होतं तर सांगून जायचं ना. मी तुला अडवलं तर नसतं. उलट तुला कंपनी द्यायला तुझ्या सोबत आलो असतो. करण म्हणाला. करण, मलाही माझी स्पेस आहे. तू सारखं माझ्या मागे मागे करत जाऊ नको. आधी अंश, आता तू. प्रिया चिडून म्हणाली. नकळत अंशवरचा राग करणवर निघत होता. अगं वहिनी, असं काय बोलतेस? मी तर तुझ्या काळजीने म्हणत होतो. करण तिच्या जवळ येत म्हणाला. नकोय मला कोणाची खोटी काळजी, खोटी सहानुभूती. दूर हो माझ्यापासून. प्रिया रडत उठून उभी राहत म्हणाली. वहिनी अगं. करणला तिला अचानक काय झालं समजत नव्हतं.
एक मिनिट प्रिया, तू काय बोलतेस, कोणाला बोलतेस ह्याचं भान आहे का? अगं त्याने तुला आणि अंशला एकत्र आणण्यासाठी काय काय नाही केलं. तुम्हा दोघांना किती प्लॅन करून एकत्र आणलं त्याने, आणि आज तू त्याला असं बोलतेस? इतक्या वेळ शांतपणे ऐकून घेणारी साची चिडून म्हणाली. का केला मग तुम्ही प्लॅन? का तू पण अंशच्या कट कारस्थानात सामील आहेस? शेवटी भाऊच ना तू त्याचा, त्यालाच साथ देणार. प्रिया रागात तोंडाला येईल ते बोलत होती. तिला सहसा राग यायचा नाही, पण आलाच तर ती रागात काय करते काय बोलते कधी कधी याचं भान नसायचं. आज तर ती पूर्ण तुटली होती. व्हॉट? काय बोलतेस तू हे? साची चिडत म्हणाली. सत्य सत्य बोलते मी, जे की अंशने माझ्यासोबत कट कारस्थान करून माझ्यासोबत लग्न केलं, माझ्या भावनांसोबत खेळला, धोका दिलाय त्याने मला, त्याच्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसवलंय. प्रिया ओरडून म्हणाली. तिचं बोलणं ऐकून करण आणि साची सुन्न झाले. करण भानावर येत प्रियाला म्हणाला, वहिनी अगं तुला काहीतरी गैरसमज झालाय. दादू तुझ्यावर खूप प्रेम करतो ग, तुझी किती काळजी करतो, दिसतं त्याच्या डोळ्यात तुझ्याप्रती असलेलं प्रेम. He loves you a lot वहिनी, प्लीज ट्रस्ट मी. करण काकुळतेने म्हणाला. कितीदा विश्वास ठेवू करण, कितीदा? नाही नाही करत तो माझ्यावर प्रेम करण, तो फक्त माझ्या भावनांशी खेळतोय. त्याची काळजी, त्याचं प्रेम सगळं खोटं आहे. माझ्यासमोर केलेला दिखावा, सगळं सत्य समजलंय करण आज मला. मीच वेडी जी त्याच्यावर जीवापाड प्रेम करत आले आणि त्याला तर माझं प्रेम कधी समजलंच नाही रे. तो फक्त माझ्या भावनांशी खेळत आलाय आणि अजूनही खेळतोय. प्रिया रडत म्हणाली. वहिनी अगं, करण म्हणाला. त्याला जास्त काही माहीत नसलं तरी एवढं समजलं होतं कोणीतरी त्यांच्याबद्दल तिच्या मनात गैरसमज निर्माण केलेत. नाहीये मी तुझी वहिनी करण, तू पण तर माझा फ्रेंड होता ना रे. अंश तुला सगळं सिक्रेट सांगतो, मग हेही सांगितलं असेल ना? मग मग तू मला का नाही सांगितलं तो मला धोका देतोय म्हणून? तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती करण, तू सुद्धा विश्वासघात केलाय माझा, धोका दिलाय. प्रिया रडत म्हणाली. प्लीज तू रडू नको ना, आपण बसून बोलूया. करण भरल्या डोळ्यांनी म्हणाला. काही नाही बोलायचं मला, जीव गुदमरतोय इथे माझा. मी इथून निघून जात आहे माझ्या मम्मा पप्पाकडे. प्रिया रडतच म्हणाली आणि पळतच तिच्या बेडरूममध्ये निघून गेली. करण तिच्या मागे जाणार तर साचीने त्याला अडवलं. करण, तू तिच्या मागे जाऊ नकोस, जाऊ दे तिला. आपण तिच्यासाठी काय काय नाही केलं आणि ती आपल्यावरच आरोप करून सुनावते. काही गरज नाहीये तिला अडवण्याची, जायचंय ना तिला तर जाऊ दे. साची रागात म्हणाली. साची! करण ओरडला.
ओरडू नकोस, तिला वाटेल ते ती आपल्याला बोलली तरी तुला तिचाच पुळका येतोय, साची करणवर ओरडली. साची, ती नाहीये ग अशी, खूप साधी सरळ आहे ती. कोणी थोडं गोड बोललं की लगेच ती त्यांच्या बोलण्यात येते. करण स्वतःचा राग आवरत म्हणाला. काय म्हणायचंय तुला, स्पष्ट बोल. साची म्हणाली. हे बघ, ती आत्ताच बाहेरून आली होती आणि आपल्याला हे सर्व बोलली म्हणजे आज तिला बाहेर नक्कीच कोणीतरी भेटलं होतं. त्या व्यक्तीने तिला दादूबद्दल काहीबाही सांगून तिच्या मनात दादूविषयी गैरसमज निर्माण केलेत आणि साहजिकच आहे तिने त्या व्यक्तीच्या बोलण्यावर विश्वास ठेवणं. त्याचं कारण पण दादूच आहे, कारण लग्नानंतर त्याने फक्त तिला त्रास, दुःख घालून पाडून बोलणं आणि दादूने तिला दिलेली वागणूक, तिचा केलेला छळ. करण म्हणाला. ती काय लहान आहे काय लगेच लोकांच्या बोलण्यात यायला? साची चिडत म्हणाली. Sachi, please try to understand. खूप निरागस आहे ग ती. तिला लोकांचे मनसुबे कळत नाहीत. तिला सगळेच तिच्यासारखे चांगले वाटतात आणि ती त्यांच्या गोड बोलण्यात येते. करण म्हणाला. तसं साची गप्प बसली. करणने मोबाईल काढून अंशला कॉल केला पण तो उचलत नव्हता. खूपदा ट्राय केलं तरी नो रिस्पॉन्स. करणने वैतागून जॅकला कॉल केला तर तोही उचलत नव्हता. त्याने वैतागून मेसेज टाईप करून अंशला सेंड केला. दुसरीकडे कॅफेत प्रिया आरववर लक्ष ठेवणारा माणूस, ज्याने प्रिया पडताना आरवने तिला पडताना पकडून स्वतःजवळ खेचलेले फोटो क्लिक केले होते, तो माणूस मोबाईल घेऊन कॉल करतो. हॅलो मॅडम, तो माणूस म्हणाला. हां बोल, काय खबर? ती व्यक्ती म्हणाली. मॅडम, ती आजच घरातून बाहेर गेली होती. मी तिचा पाठलाग करत तिच्या मागे गेलो तर ती तिच्या न झालेल्या नवऱ्याला भेटायला गेली होती. त्या आरवने तिला तिच्या नवऱ्याबद्दल, असे म्हणत तो थोडक्यात त्याने जे ऐकलं होतं ते सांगतो. मी त्या दोघांचे क्लोज फोटो पण क्लिक केलेत, तो माणूस म्हणाला. गुड जॉब, ते फोटो पाठव मला, ती म्हणाली. हो लगेच पाठवतो, तेवढं पैशाचं. तो म्हणाला. पैसे मिळून जातील, पण तिच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेव. मला क्षणाक्षणाची खबर हवीये, ती म्हणाली. Yes madam, तो बोलून कॉल कट करून आरव प्रियाचे फोटो पाठवतो आणि तिथून निघून जातो. इकडे ती व्यक्ती समोर ते फोटो ओपन करून पाहते. ते फोटो पाहून तिच्या चेहऱ्यावर क्रूर हसू येतं. ती लगेच तिचा दुसरा मोबाईल घेऊन ते फोटो अंशला पाठवते. आरव बेबी, तू प्रियाला अंशबद्दल भडकवून तर माझं काम अजूनच सोपं केलंस. हा हा, लवकरच प्रिया अंश कायमचे वेगळे होतील आणि अंश अंश फक्त माझा असेल, ती व्यक्ती क्रूर हसत म्हणाली. अंशचं ऑफिस.
एवढ्या दिवसानंतर अंश ऑफिसला आल्याने सकाळपासून बिझी होता. मीटिंग आणि पेंडिंग असलेली कामं करण्यातच त्याचा पूर्ण दिवस गेला होता. ऑफिस टाइम संपून सर्व एम्प्लॉईज निघून गेले होते, तरी अंश त्याच्या केबिनमध्ये काम करत बसला होता. त्याला प्रियाची खूप आठवण येत होती, पण कामही तितकंच महत्त्वाचं होतं, म्हणून तो जेवढं होईल तेवढं लवकर काम आटपत होता. त्याला घरी जायची ओढ लागली होती. जवळपास रात्री नऊ वाजता त्याचं काम आटोपलं तसं त्याने मोबाईल हातात घेऊन ऑन केला तसं त्याच्यावर भरभर नोटिफिकेशन्स आले. त्याला करणचे कॉल दिसले, पण आता घरी गेल्यावर बोलू म्हणून त्याने कॉल केला नाही. एवढ्यात त्याचं लक्ष वेधून घेतलं ते अननोन नंबरवरून आलेल्या मेसेजने. त्याने त्यावर टच करून मेसेज ओपन केला तसं त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव झरझर बदलले आणि डोळ्यात राग दाटून आला. त्याने जॅकला मेसेज केला आणि ब्लेझर उचलून ताड ताड पाऊल टाकत ऑफिस बाहेर आला. जॅक रेडीच होता. अंश आला तसं त्याने पटकन गाडीचं डोअर उघडलं. अंश काही न बोलता आत बसला. जॅकला समजलं त्याचं काहीतरी बिनसलं आहे, पण उगाच त्याला विचारून त्याच्या रागाचा शिकार नव्हतं व्हायचं, म्हणून तो गुपचूप गाडीपुढचं डोअर उघडून आतमध्ये बसला आणि ड्रायव्हरला इशारा केला. तसं ड्रायव्हरने गाडी स्टार्ट केली आणि भरधाव वेगात बंगलोकडे घेतली. क्रमशः. अननोन नंबरवरून कोणते मेसेजेस आले असतील अंशला? घरी गेल्यावर प्रिया त्याच्यावर रागावली आहे कळल्यावर काय करेल तो? प्रियाला सगळी हकीकत सांगून तो तिला थांबवू शकेल ना? भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.